आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. अफजलखानाच्या वधाचे बॅनर काढल्याने सामाजिक कार्यकर्ते आक्रमक. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीनिमित्त धुळे शहरात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर बॅनर लावण्यात आले आहेत. धुळे शहरातील संतोषी माता चौकात अफजलखानाचा वध दाखवणारा बॅनर लावण्यात आला होता. हा बॅनर पोलीस प्रशासनाने कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने काढून नेल्यानंतर सामाजिक कार्यकर्ता असलेल्या विकास गोमसाळे यांनी संतोषी माता चौकातच उपोषण आंदोलन सुरू केले आहे. काल रात्रीपासून सामाजिक कार्यकर्ते विकास गोमसाळे आंदोलनाला बसले असून काढण्यात आलेले बॅनर पुन्हा लावण्यात यावे, तसेच संपूर्ण राज्यभर अफजलखानाचा वध दाखवणारा बॅनर लावण्यास परवानगी देण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. पोलीस प्रशासनाने विकास गोमसाळे यांनी आंदोलने थांबवण्याची विनंती केली असता जोपर्यंत बॅनर लागत नाही तोपर्यंत आपण आंदोलन मागे घेणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच आमदार अनुप अग्रवाल यांनी ह्या बॅनरकरिता विधानसभेत आवाज उठवावा, अशी देखील मागणी आंदोलनकर्ते विकास गोमसाळे यांनी केली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज काल आम्ही छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांच्या वधाचा जो बॅनर आहे, अफजल खान वधाचा बॅनर, तो आम्ही या ठिकाणी लावला होता. पोलीस प्रशासनाने व महानगरपालिका यांनी एकत्रितरित्या रात्री मध्यरात्री काढलेला होता. तर त्यासाठी मी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आमरण उपोषणासाठी बसल्यानंतर या ठिकाणी रात्री काही त्यांचा एक सण उत्सव होता मुस्लिम समाजाचा, काही रात्र जागरणाचं काय म्हणतात ते, तर त्यातील काही रिक्षांमध्ये 3 ते 4 जण आले आणि मला त्यांनी धमकी शिवीगाळ करत मला चिथावणी दिली. त्यांनी मला असे शब्द वापरले होते, निकाल लिया, बरंच काहीतरी शब्द निकाल लिया हमने, वो बॅनर निकाला लिया रे छिनाल के, तेरे को देखता बाद में, ऐसा निकाल लिया, बॅनर निकाल लिया, अशा पद्धतीचं वक्तव्य करून जोरात रिक्षा घेऊन पळून गेली इथून. रात्री 2 वाजून 10 मिनिटाची घटना आहे.
तुझी मागणी काय आता?
आता आमची मागणी अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे आणि जो अफजल खान वधाचा जो काही बॅनरला देशभरात, महाराष्ट्रात, इतर जिल्ह्यांमध्ये जो काही विरोध होतो तो विरोध कुठेतरी थांबला पाहिजे. छत्रपतींचा इतिहास हा सर्वीकडं जाहीरपणे बॅनरच्या माध्यमातून, बाकी कोणत्याही माध्यमातून तो लोकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. तसंच माझी धुळे शहरातील माननीय आमदार अनुपभाई अग्रवाल यांना विनंती आहे की आपण आपल्यामार्फत विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडावा की अफजल खान वधाचा जो बॅनर जो काही लागतात महाराष्ट्रात, देशात, ते याला संपूर्णकडं विरोध होतो, तो विरोध कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि बॅनर लागले पाहिजे, महाराजांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, एवढी माझी विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.